नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आतापर्यंत आपण मेष रास, वृषभ रास आणि मीन रास आणि कुंभ रास या राशींचं गुरु परिवर्तन होणार आहे त्याबद्दलचं येणारं एक वर्ष म्हणजे एक मे दोन हजार चोवीस ते पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंतचं भविष्य पाहिलं होतं. या, या राशींना साधारण हे वर्ष कसं जाऊ शकतं. आज आपण व्हिडिओ आणलेला आहे मिथुन रास आणि मकर रास या राशींना एक मे पासून पुढचं एक वर्ष कसं जाणार आहे. आपल्याला माहिती आहे गुरु हा अत्यंत महत्वाचा असा कुंडलीतला ग्रह आहे. गुरुला अगदी अनन्यसाधारण महत्व कुंडलीमध्ये येतं, कारण गुरु म्हणजे शिक्षक, त्यानंतर शिक्षण, संतती या संदर्भामध्ये गुरु बघितला जातो. म्हणजे गुरुग्रह हा या सर्व गोष्टींचा कारक आहे. उच्च शिक्षण या संदर्भामध्ये बघितला जातो. असा गुरु ज्या वेळेला स्वतःची रास चेंज करतो त्यावेळेला मिळणारी फळं ही अगदी म्हणजे महत्वाची असतात त्या दृष्टिकोनातून पूर्ण एक वर्षासाठी. मिथुन राशीला बघायचं आहे हा गुरु कितवा येतो, कसा येतो आणि काय फळ देणार आहोत. अं, यापूर्वी तुम्हाला जर या अगोदर तुम्हाला जर अगोदर जर तुमच्या कुंडलीबद्दल जर विश्लेषण हवं असेल तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करू शकता अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर. फोन केला तर मी उचलेनच याची खात्रीनं सांगता येत नाही, कारण कुंडली बघण्याचं तयार करण्याचं काम असतं. बऱ्याच आमचं स्कूल सुद्धा असल्यामुळे ह्या गोष्टीमध्ये सुद्धा आम्ही बिझी असतो. व्हॉट्सअप जर केला तर चांगल्या पद्धतीनं तुमची जन्म जन्मतारीख आणि जन्मस्थळ तुम्ही मला पाठवून द्यायचं आहे. तुमचे प्रश्न सुद्धा त्याच्यामध्ये लिहून पाठवायचा आहे. त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला अनिष्ट ग्रहमान, उत्तम ग्रहमान, त्याची मिळणारी फळं, त्यानंतर तुमचे काही दोन तीन प्रश्नांची उत्तरं आणि त्याच्यावरचे उपाय कुंडलीवरचे, हे सगळं आम्ही तुम्हाला हस्तलिखित लिहून देतो. कारण कॉम्प्युटराईज मी काढत नाही, हाताने लिहिलेली कुंडली मी तुम्हाला काढून देतो. कॉम्प्युटर कॉम्प्युटराईजचा प्रश्न असा येतो, भले वीस पंचवीस पानं त्याच्यामध्ये प्रिंटिंग निघतात, पण त्यामधलं नेमकं घ्यायचं काय हे आपल्याला समजत नाही. आणि हे जे मी लिहून देतो त्याचा पूर्ण सार मी तुम्हाला त्याच्यामध्ये तुमच्या कुंडलीचं लिहून देतो की जेणेकरून तुम्हाला परत कुंडली गावभर अनेक लोकांना दाखवण्याची गरजच भासणार नाही. एकदा कुंडली दाखवायची आणि नंतर विसरून जायचं. वळूया आपल्या व्हिडिओकडे. मिथुन रास, त्यामुळे इथं तीन अंकामध्ये चंद्र लिहिलेला आहे. तिसरी रास राशीचक्रामधली मिथुन आहे आणि हा गुरु वृषभ राशीमध्ये एक मे पासून येणार आहे.
याचा अर्थ मिथुन राशीला हा गुरु बारावा येत आहे. आणि आपल्याला कुंडलीमध्ये माहिती आहे की सहा, आठ आणि बारा ही स्थानं अशुभ मानली जातात आणि अशा स्थानामध्ये जेव्हा गुरु बाराव्या स्थानामध्ये येतो तेव्हा मिथुन राशीला खर्च हे अन अनएक्सपेक्टेड हे करावे लागतात. म्हणजे जर आपण अपेक्षा केली नसती खर्चाची, पण ते एकदम करावे लागतात. आता कोण कोण त्या बाबतीमध्ये खर्च येऊ शकतात हे आपण बघायचं आहे. बाराव्या स्थानातला हा गुरु, ह्याची दृष्टी कुठे पडलेली आहे? चौथ्या स्थानावरती. चौथं स्थान हे कुठलं आहे? सुखस्थान आहे, जमिनीचं स्थान आहे, मातृस्थान आहे. याचा अर्थ एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जर तुमच्या मनामध्ये जर जमीन घ्यायची असेल, प्लॉट खरेदी करायचा असेल, फ्लॅट घ्यायचा असेल, त्यासाठी कर्ज जर तुम्हाला हवा असेल तर या सगळ्या गोष्टींची पूर्तता ह्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये तुमची होऊ शकते. आणि हे सगळ्या तुमच्यासाठी फायदा म्हणजे मिथुन राशीच्या लोकांच्यासाठी फायदेशीर गोष्ट आहे. जर डोक्यामध्ये असेल काही खरेदी करायची असेल, मोठ्या वस्तू खरेदी करायची असेल तर तुम्ही या काळामध्ये खरेदी करू शकता. आता ह्याच गुरुची दृष्टी कुठे आहे? सहाव्या स्थानावरती पडते. तब्येतीकडे लक्ष ठेवावं लागणार आहे. तब्येतीसाठी तुमचा खर्च हो तर होणार नाही ना, याची काळजी घ्या. या एक वर्षामध्ये जरा तब्येतीची जाडी वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे थोडंसं ज्यांना डायबिटीस आहे अशा लोकांनी आणखीन शुगर वाढणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि नॉर्मल लोकांनी डायबिटीस वगैरे अशा गोष्टी होणार नाहीत याची काळजी मात्र घ्यायची आहे. म्हणजे ज्या काही प्रिकॉशन आपल्याला तब्येत चांगली ठेवण्यासाठी करायच्या ते या लोकांनी करायच्या आहेत. पुन्हा एकदा या गुरुची दृष्टी कुठं पडती? आठव्या स्थानावरती. या ठिकाणी रास कोणती येते? मकर. गुरुची दृष्टी आठव्या स्थानावरती पडती. मिथुन राशीच्या लोकांना आपण जर बघायला गेलो तर सध्याच्या घडीला म्हणजे तितकासा हा गुरु अनुकूल आहे असं आपल्याला म्हणता म्हणजे चांगला आहे म्हणता येणार नाही. तर काय करायचं आहे? दत्ताची उपासना आपण करायची आहे, लोकांनी चालू करा, मिथुन रास ज्यांचे आहे जास्तीत जास्त दत्त उपासना चालू करा. वर्षातून एकदा किमान वाडीला जाऊन या, जिथं जिथं प्रसिद्ध दत्त स्थान आहे त्या ठिकाणी तुम्ही दर्शन घ्या, नक्कीच तुम्हाला त्याचे फळ मिळतील. कारण केंद्रस्थानामध्ये नऊ आणि बारा हे अंक येतात आणि हे धनु आणि मीन राशीचे असल्यामुळे हे गुरुचे स्थान आहे आणि हे विवाहाचं स्थान येतं वैवाहिक जीवनाच्या दृष्टिकोनातून आणि हे नोकरी आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून येतं. अशा पद्धतीनं सुद्धा जर दहाव्या स्थान दशमेश द्वादश स्थान येत असेल तर व्यवसाय नोकरीमध्ये सुद्धा लागणारं कर्ज वगैरे तुम्हाला मिळू शकतं, कारण दशमेश द्वादश स्थानी आलेला आहे.
वळूया आपल्या मकर राशीकडे. मकर राशीला आपल्याला माहिती आहे की मकर राशीमध्ये गुरु हा नीचेचा धरला जातो आणि असा गुरु ज्या वेळेला वृषभ राशीमध्ये कोणत्या स्थानात येतोय बघूया आपण. दहा अंकामध्ये चंद्र लिहिलेला आहे आणि इथून पाचव्या स्थानामध्ये हा गुरु येत आहे. जरी तो नीचेचा समजला जातो मकर राशीला, तरी सुद्धा वृषभ राशीमध्ये पाचव्या स्थानामध्ये आलेला गुरु हा तुमच्यासाठी शुभ फलदायी असणार आहे. मकर राशीला पाचवं स्थान आपल्याला माहिती आहे शिक्षण, संतती, उच्च शिक्षण या संदर्भामध्ये आहे. त्यामुळं ज्यांचे उच्च शिक्षणाची अपेक्षा आहे, इच्छा आहे, ते साधारण ह्या एक वर्षामध्ये यशस्वी होऊ शकतात. ज्यांना संतती होण्याची इच्छा आहे त्यांना सुद्धा यश चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मिळू शकतं. ग्रहमानचा फायदा आपण उठवायचा आहे मित्रांनो. पावसाळ्यामध्ये जर आपण पेरणी केली तर आपल्याला चांगली त्याची म्हणजे झाड मोठं झाल्यानंतर फळं चाखायला मिळतात किंवा आपल्याला ते धान्य मिळतं. अशा पद्धतीनं जर आपण या ग्रह चांगल्या ग्रहमानाच्या वेळी जर प्रयत्न केला तर यश मात्र नक्कीच मिळायला सहकार्य होतो. आता या गुरुची दृष्टी कुठे आहे? भाग्यस्थानावरती सुद्धा आहे. भाग्यस्थानावर दृष्टी असल्यामुळे तुमचे लांब लांबचे प्रवास होणार आहेत. अध्यात्माच्या मार्गाला तुम्ही चांगल्या पद्धतीने लागू शकता. डेव्हलप करा. अनुग्रह जर घ्यायचा असेल किंवा आपल्या ज्यांचा विश्वास आहे आपला ज्या महाराजांवरती, तिथे जाऊन तुम्ही अनुग्रह घेऊ शकता आणि ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला चांगली प्रगती होऊ शकते. या गुरुची दृष्टी अकराव्या स्थानावरती सुद्धा आहे. मित्रमंडळ, संगत, ओळखीचा वापर नक्की करून घ्या. तुम्हाला नक्की सहकार्य या गोष्टींमध्ये लाभेल, याबद्दल काही शंका नाही. आता नऊ आणि दहा, नऊ आणि बारा रास कुठे येते? द्वादश स्थानामध्ये आहे आणि इथे आहे. म्हणजे बाराव्या स्थानामध्ये दश द्वादशेश पंचम स्थानी येतोय. तुम्ही सुद्धा जरा खर्चांवरती कंट्रोल तुम्हाला करावा लागेल. शिक्षणावरती खर्च होण्याची शक्यता जास्त आहे. या लोकांना सध्या मकर राशीच्या लोकांना, विद्यार्थ्यांना शिक्षणावरती खर्च होण्याची शक्यता हे एक वर्ष जास्त आहे, पण त्याचं फळ मात्र तुम्हाला कायमस्वरूपी आयुष्यभर मिळणार आहे. त्यानंतर तृतीय तृतीयेश पंचमामध्ये आहे. चांगल्या पद्धतीनं तुम्ही लेखन करू शकता. प्रसिद्धी तुम्हाला चांगल्या पद्धतीनं या दरम्यानच्या काळामध्ये मिळू शकते. संततीला सुद्धा प्रसिद्धी चांगल्या पद्धतीने मिळू शकते, कारण तृतीयेश पंचम स्थानात आहे. त्यामुळे पाचवं स्थान हे आपल्याला माहिती आहे संततीचं स्थान आहे आणि संतती सुद्धा चांगल्या पद्धतीनं जर काही शिक्षण क्षेत्रामध्ये असेल तर ती पराक्रम त्याच्यामध्ये गाजवू शकते, नंबर मिळवू शकते. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका आणि शेअर करा ज्यांची मिथुन रास आहे आणि मकर रास आहे. आणि जर तुमच्या कुंडलीबद्दल जर आम्हाला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर आम्हाला या नंबरला कृपया व्हॉट्सअप करा, फोन करू नका. नमस्कार.